हॅलो गुड मॉर्निंग कसे आहात मित्रांनो? हा आपला मला वाटतं फर्स्ट का सेकंड ब्लॉग आहे. ठीक आहे. माझे फ्रेंड फ्रेंड नाही <laughs> रमा करत आता उठली आहे तोंड वगैरे वॉश करणं चालू आहे. ठीक आहे. चाय चाय झाला आहे. बापरे गरम आहे खूप. चांगला आहे.
तो चाय चालूच ठेवला होता आणि मग ते उता चालला होता.
आवाज किती? अरे बापरे बापरे. तुम्ही अशी गलती करू नका जी माझ्याकडून गलती झाली आहे. चाय मी तसाच अं, बघा इकडे कुठे हा हा चाय आहे. तसंच ऑन करून ठेवून गेलो आहे. है ना
हम्म.
तर असं काय विसरू नका. मी आरेला बऱ्याच वेळ सांगतोय सकाळी सकाळी अभ्यास करायचा पण हा माझा ऐकत नाही. हे काय? हा एक गुब्बारा घेऊन फिरतो निसता.
होळी आली ना पुढच्या महिन्यात.
गोळी आली.
ए अहो काय?
अरे अरे पण आम्हा खरंच फोडणार आहे मी त्याच्यावरती.
काही बी नका करू उगाचच.
नाही नाही फोडणार वगैरे नाही आहे टेन्शन घेऊ नकोस ठीक आहे. तर मला चायची तलब झाली आहे आणि चाय घ्यायचा आहे. सो चला मी चाय घेतोय. तो मित्रांनो सकाळी सकाळी चाय घेणं गरजेचं आहे. चाय घेतलाय. ओके. बिस्किट हे माझं आवडतं बिस्किट आहे. आणि खूप आवडतं मला खायला आणि ते सकाळी सकाळी चाय बरोबर खाल्लं पाहिजे. पण ते तुम्हाला मी सांगतोय चाय विदाऊट बिस्किट या विदाऊट काही खाल्ल्याशिवाय कधी चाय प्यायची नाही कारण की ॲसिडिटी होते. चायची पहिली फुरकी. आ खूप छान चांगलं चाय बनवलं आहे मी आणि माझ्या हाताने बनवलं आहे
तुम्ही काय वाईट म्हणणार का तुम्ही बनवलं
काय बोलतोय?
तुम्ही काय वाईट म्हणणार तुम्ही बनवले म्हणल्यावर?
मी कधी पण चांगला चाय बनवतो कारण की माझ्या स्वतःसाठी प्यायचं असतं म्हणून चांगलं बनवतो.
अहो काल साखरच नव्हती टाकली नाटके सांगतात असं.
हा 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 का?
अरे मग काय काय बोलते
काल साखरच नव्हती टाकली. आणि तुम्ही फोन केला तुम्हाला की साखर नाहीये म्हणून.
तर ठीक आहे विसरलो होतो बरं आहे की नाही यार माणूस आहे.
मग कशा म्हणतात मी कधी त्याला चांगलंच करतो.
एक नंबर मस्त चाय झाला आहे तर मित्रांनो मला बिस्किट काय खाता येणार आहे हातात कॅमेरा आहे. चला तुम्हाला पण good morning enjoy life enjoy करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Tata bye bye.